आज आपण जाणून घेणार आहोत भारताची खरी बाजू, जी बहुतेक वेळा दुर्लक्षित राहते. भारतातील सर्वात गरीब राज्ये. शेतीप्रधान देशात आजही काही राज्ये अशी आहेत की जिथे लोक रोजच अन्न मिळवण्यासाठी संघर्ष करत आहेत. चला तर जाणून घेऊयात कोणती आहेत अशी पाच राज्य. पाचव्या नंबरवरती आहे ओडिसा. दरवर्षी येणाऱ्या नैसर्गिक आपत्ती, चक्रीवादळ, पूर यामुळे आर्थिक नुकसान होतं. जवळपास 22% लोक आजही गरिबीमध्ये अडकले आहेत. चौथ्या नंबरवरती येतं मध्य प्रदेश. विशेषतः आदिवासी जिल्ह्यांमध्ये स्थिती अत्यंत वाईट आहे. शेतीवर अवलंबून अर्थव्यवस्था आणि कमी औद्योगिक विकास यामुळे 24% लोक गरीब आहेत. तिसऱ्या नंबरवरती आहे उत्तर प्रदेश. हे भारतातील सर्वात मोठं राज्य आहे. इथं रोजगाराची संधी कमी, शिक्षण आणि आरोग्याची परिस्थिती कमजोर. या सगळ्याचा परिणाम म्हणजे 25% जनता अजूनही दारिद्र्य रेषेखाली आहे. दुसऱ्या नंबरवरती आहे झारखंड. संपत्तीने समृद्ध पण विकासात गरीब. इथे नैसर्गिक संसाधन प्रचंड आहेत, पण आदिवासी भागाचा विकास न झाल्यामुळे इथली गरिबी 30% पेक्षा अधिक आहे. पहिल्या नंबरवरती येत आहे बिहार. इथं आजही सुमारे 33% लोक दारिद्र्य रेषेखाली जगतात. कामाची कमतरता, शिक्षणाचा अभाव आणि उद्योगाचा विकास न झाल्यामुळे बिहार अजूनही पिछाडीवर आहेत. तर मित्रांनो, हे आहेत महाराष्ट्रातील अशी काही राज्ये जी काही ना काही कारणांमुळे गरिबीमध्ये अडकलेली आहेत. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? या राज्यांमध्ये काय बदल व्हायला हवेत म्हणजे हे सर्व राज्ये सुधारण्याच्या मार्गावर येतील, हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.